पंचायत समिती शहापूर अंतर्गत तालुका शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा शेट्टे हॉल येथे संपन्न झाला. यावेळी चौदा शिक्षकांचा आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरव करण्यात आला. यामध्ये संतोष विश्वनाथ जाधव, जिल्हा परिषद शाळा बौद्धपाडा खातिवली, गंगाराम रामू खाडे, जिल्हा परिषद शाळा डिंबे पिवळी, अनिल कान्हा वाडविंदे, जिल्हा परिषद शाळा धसई, प्रमोद वसंत भांगरे, जिल्हा परिषद शाळा उंबरमाळी, सौ दर्शना नितीन खर्डीकर, जिल्हा परिषद शाळा पांढरीचा पाडा, सौ अश्विनी शांताराम पगार, जिल्हा परिषद शाळा डोळखांब, सुरेखा रमेश जाधव, जिल्हा परिषद शाळा खराडे, दत्तात्रय काथोड कणकोशे, जिल्हा परिषद शाळा गांगणवाडी केंद्र खरिवली, महादू काथोड कणकोशे, जिल्हा परिषद शाळा अंबर्जे, श्रीमती वैशाली विनायक डामसे, जिल्हा परिषद शाळा शीतपाडा, निवृत्ती रामचंद्र फरडे, जिल्हा परिषद शाळा चांग्याचा पाडा, सौ कांता भरत मडके, जिल्हा परिषद शाळा कामतवाडी नडगाव, श्रीमती राजेश्री राजेश राजाराम विशे, जिल्हा परिषद शाळा कळमगाव, दीपक विठ्ठल लोंढे, जिल्हा परिषद शाळा पाटोलपाडा वाशाळा यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी आमदार दौलत दरोडा, माजी आमदार पांडुरंग बरोरा, गटशिक्षणाधिकारी भाऊसाहेब चव्हाण, शिवसेना ज्येष्ठ नेते काशीनाथ तिवरे, माजी सभापती संजय निमसे आदी मान्यवर उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.